City news, वसा जनसेवेचा. चिखली विधानसभा मतदारसंघाच्या भाजपच्या विजयी उमेदवार श्वेताताई महाले या लाडक्या बहिणींसाठी हिंदुत्वाच्या मतांचं विभाजन होऊ नये म्हणून मी थांबलो आणि श्वेताताई महाले यांचा विजय झाला. हा विजय खऱ्या अर्थाने हिंदुत्वाचा आणि धर्माचा विजय असल्याचं कट्टर हिंदुत्ववादी म्हणून ओळख असलेले विजय मारुती पवार म्हणाले. त्यांनी महाले यांच्या विजयाचे खरे शिल्पकार नितीन गडकरी असल्याचं म्हटलंय. यंदाची निवडणूक दोन हजार एकोणीसच्या किंवा त्याआधीच्या निवडणुकीच्या तुलनेत अनेक अंगाने वेगळी होती. या निवडणुकीत उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, शरद पवार, अजित पवार यांचं राजकीय भविष्यही दावणीला होतं. महायुतीनं राज्यभर हिंदुत्वाचा मुद्दा जोर धरून चालवला. बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ हेचे नारे प्रचारसभेतून गाजले. मतदारसंघावर याचा परिणाम दिसून आला. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी त्यांच्या सभेमध्ये कटेंगे तो बटेंगे हा नारा दिला होता. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक है तो सेफ हेचा नारा दिला. या घोषणांचा वापर करत भाजप नेत्यांनी सुद्धा हिंदू मतदारांना एकत्र येण्याचं आवाहन केलं. दरम्यान चिखलीत याचा सकारात्मक परिणाम दिसून आला. चिखलीतून कट्टर हिंदुत्ववादी विजय पवार निवडणूक लढण्यास इच्छुक होते. मात्र नितीन गडकरी यांनी त्यांना थांबवलं आणि श्वेताताई महाले यांच्यासाठी प्रखर हिंदुत्वाचा मुद्दा पुढे रेटण्याचं आवाहन केलं होतं. दरम्यान श्वेताताई महाले विजयी झाले असून हा विजय खऱ्या अर्थानं हिंदुत्वाचा आणि धर्माचा विजय असल्याचं आणि या विजयाचे खरे शिल्पकार नितीन गडकरी असल्याचं विजय पवार म्हणाले. City news Buldhana.